गुन्हेगार प्रवृत्तीच्या विधी संघर्षितांवर पालकांनी लगाम लावा अन्यथा पालकांवर होणार कारवाई नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये विधी संघर्षित बालकांचा वाढता सहभाग पाहता नाशिक शहर पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे आपल्या पाल्यांवर नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेल्या पालकांवर आता कारवाई होणार आहे याच संदर्भातील मोठे पाऊल म्हणून

मान कनिक सर यांनी सर्व ठाणेदारांना असे निर्देश दिले आहेत की हद्दीमध्ये जे गंभीर गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलं सामील होत आहेत किंवा यापूर्वी ज्यांच्यावरती खून किंवा खुनाचा प्रयत्न किंवा मोठ्या घरपोड्यासारखे गुन्हे गंभीर गुन्हे दाखल आहेत असे बालक ज्यांच्यावर त्यांची निगराणी ठेवण्याची जबाबदारी त्यांच्या पालकांची असते असे पालक त्यांच्यावर अंकुश ठेवण्यास किंवा त्यांच्या वर्तनावर निरीक्षण ठेवण्यावर असमर्थ झालेले असल्याने त्यांचं बंदपत्र घेऊन त्यांच्यावर जबाबदारी टाकण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्लिक सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पोलीस ठाणे स्तरावर रेकॉर्डवरील विधी संघर्षित बालक जे अठरा वर्षाखालील आहेत आणि ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्या वर्तनात सुधारणा ना होत नाही अशा बालगुन्हेगारांवरती त्यांच्या पालकांना बोलावून त्यांचं बालगुन्हेगारांचं समुपदेशन करून त्यांच्या वर्तनात यापुढे सुधारणा करण्यासाठी अंकुश ठेवण्यासाठी पालकांना त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई चुंचाळी पोलीस चौकीकडून करण्यात आली आहे आतापर्यंत सात बालकांच्या पालकांवर माननीय पोलीस उपायुक्त श्री काळेसाहेबांच्या न्यायालयामध्ये पाठवलेले आहेत त्या पालकांचे तिथे बंधपत्र घेतले जाईल आणि यापुढे जर त्या बालकांनी काही गुन्हा केला किंवा गंभीर गुन्ह्यात त्यांचा समावेश आढळून आला तर यांचं बंधपत्र रद्द होऊन त्या बंधपत्रातील रक्कम त्यांच्याकडून वसूल केली जाईल किंवा त्याला ते असमर्थ ठरले तर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागेल अशा कायद्याच्या प्रोविजन प्रमाणे कारवाई करण्यात येत आहे आणि इथून पुढे ही कारवाई सतत सुरू राहणार आहे जेणेकरून अल्पवयीन मुलांनी त्यांचं वर्तनात सुधारणा करावी पालकांनी त्यांच्यावर निगराणी ठेवावी आणि येणाऱ्या काळामध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग कमी व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे ही कारवाई विधी संघर्षित बालकांना वठणीवर आणण्यासाठी आणि पालकांना जबाबदार बनविण्यासाठी महत्वाचे पाऊल ठरणार आहे पोलिसांच्या या कठोर भूमिकेमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण मिळविण्यात मदत होईल असा विश्वास सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक